अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला या बालकाच्या रूपामध्ये येऊन स्वामी संदेश सांगत आहेत. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, आयुष्यामध्ये कधी कधी खूप यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्याला शंका येऊ लागतात. पण खरं तर हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. तेव्हा विश्वास ठेवा, इथूनच तुमच्या जीवनात स्वामीलीला सुरू होत असते. म्हणूनच खेळ सुरू होतो तेव्हा फक्त विश्वास तुटू देऊ नका. कारण आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते बाळ हवेतही असतं, पण ते हसत हसत खाली येतं. कारण त्याचा विश्वास असतो की कोणीतरी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तेव्हा तोच विश्वास तुमचाही स्वामींवरती असायला हवं. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य गोष्टी ठरवत असतात. पण स्वामींना या जगामध्ये अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात मग जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि जे तुमच्यासाठी पात्र आहेत. स्वामी सांगतात की बाळा, तुझ्या जीवनात काय घडत आहे आणि तू कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत आहेस हे ठरव. कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे तुझे माता पिता अंतर्यामी आहेत. फक्त तू त्यांच्यावरती तसा विश्वास आणि श्रद्धा ठेवायला हवीस. स्वामी हे आहेत म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रत्यक्ष अवतारी विभूती आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादाचा अनुभव आजही कित्येकांना येतो. मन शांती लाभणे हा फार मोठा दुर्मिळ लाभ आहे आणि तुम्हाला हा लाभ फक्त स्वामींच्या दरबारात मिळू शकतो. श्री स्वामींच्या नुसत्या नामस्मरणानेही दुर्मिळ मनप्राप्ती आणि मन शांत होते असे सांगणारी सर्व घरातील माणसे जेव्हा भेटतात तेव्हा वाटते की ही नुसती अंधश्रद्धा नाही तर प्रत्यक्ष अनुभव आहे. आणि मग अवतारी पुरुषाच्या जीवनात डोकावण्याचा मोह होतो. ते जीवन पाहिले की मन थक्क होते. ही अशी लेखन सेवा तुमच्यामुळेच घडून येते. म्हणून आता स्वामी समर्थ महाराज यांच्यावरती विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा. कारण स्वामी त्यांनाच भेट देतात जे स्वामीवरती अंतःकरणातून प्रेम करतात आणि स्वामींवरती विश्वास ठेवून त्यांचे जीवन व्यतीत करतात. कारण स्वामींनी ज्यांना त्यांच्याजवळ आश्रय दिला आहे तेव्हा ते कधीही त्यांचे मन खाली जाऊ देत नाही. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, मग ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि स्वामी काय सांगतात त्या गोष्टीचे पालन करून स्वामींनी दाखवलेल्या मार्गावरती फक्त चालून पहा. तुमच्या जीवनात येणारी सर्व संकटे स्वामी दूर केल्याशिवाय राहत नाही. स्वामी कृपा ही आपल्यावरती सतत होत असते. कधी कधी स्वामींची कृपा होण्यासाठी आपल्याला विलंब झालेला असतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतात अखंड जोडलेले आहेत आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सतत पोहोचत असते. मग आपले प्रामाणिक कर्म हे कधीही सोडू नका, कारण प्रामाणिक कर्म करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचे आहे की आपले अंतर्मन एकमेकासोबत जोडलेले आहे आणि हे भान ठेवून प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विश्वासाची आणि आनंदाची गोष्ट तुम्ही स्वामीच्या समक्ष करा. स्वामी कधीही तुम्हाला वाईट गोष्टीत पडण्याची आणि तुमच्यापर्यंत वाईट गोष्टी येण्याची संधीच देणार नाहीत. स्वामी म्हणतात की जो व्यक्ती इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कधीही सक्षम राहत नाही, तो नेहमी कमी पडतो. आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो, जो स्वतःच कधी संपत नाही, हीच नियती आहे. कारण जो नेहमी इतरांच्या मनाचा विचार करून चालत असतो त्याला सुरुवातीला परीक्षा घेताना देव थोडासा त्रास होऊ देईल, परंतु तुमच्या परीक्षेचा निकाल लागताना तुम्हाला त्या सर्व वाईट गोष्टीपासून स्वामी स्वतः दूर ठेवतील. कारण माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे सुद्धा कळत नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा सर्वात पहिले स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा चांगली वाट दाखवण्याचे कार्य करा, परंतु कोणाच्या जीवनाची वाट लावून त्यापासून सुख मिळवण्याचा कधीही प्रयत्न करू नका. माणसाचा दर्जा हा कधीही जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो नेहमी विचारावरून ठरत असतो. मग तो धर्म कोणताही असो, माणूस चांगला बना, कारण देवाकडे हिशोब हा फक्त तुमच्या कर्माचा होतो. स्वामी सांगतात, कधी कधी मला नाही घाबरला तरी चालेल, परंतु कधीही तुम्ही कर्माला घाबरल्याशिवाय कर्म करू नका. कारण मी तुम्हाला एक वेळेस तुमची आई आहे. मुलाची चूक मी समजून घेऊ शकतो, परंतु कर्म कधीही त्यांचा नियम मोडत नाही.
कधीकधी आयुष्यामध्ये आपल्याला खूप यातना सहन कराव्या लागतात, परंतु आपल्याला कुठलीही चांगली गोष्ट मिळवण्यासाठी आणि जीवनात काहीतरी साध्य करण्यासाठी नेहमीच वाईट गोष्टीतूनही जावेच लागते. मग तुमची कुठलीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. आता स्वामींसाठी म्हणून एक प्रार्थना करूया. हे स्वामीराया, आमच्या जीवनात कोणतीही समस्या असू दे वा कोणतीही अडचण असू दे, जीवनामध्ये जे काही सुख आहे आणि जे काही दुःख आहे त्याचे उत्तर तूच आहेस. जेव्हा आम्ही तुला ओळखतो तेव्हा तूच दिसतोस आणि जेव्हा आम्ही तुला ओळखत नाहीस तेव्हा तू स्वतः आम्हाला ओळखून तुझ्याजवळ घेतोस. तेव्हा तुम्ही लोकांच्याद्वारे आम्हाला मार्गदर्शन करता, आम्हाला दिशा दाखवता आणि वाट चुकलो असेल ते त्यापासून दूर ठेवता. आमच्या समस्येचे निराकरण करून आम्हाला वाईट गोष्टीपासून दूर ठेवतात. हे तुमचे आमच्यावरती थोर उपकार आहेत, अनंत उपकार, जे कधी आम्ही पात्र ठरणार नाही आणि ज्या उपकाराचे आम्ही कधी परतफेडही करण्याची आमची पात्रता नाही. आम्हाला फक्त इतकंच वरदान द्या की तुमचे नाम नित्य आमच्या ओठी असू द्या, तुझा ध्यास माझ्या हृदयात असू द्या, कारण तुम्ही सोडून आम्हाला कोणीच नाही. तुमच्याशिवाय आम्हाला वाईट गोष्टीत आणि संकटामध्ये साथ देणारे कोणीच नाही. स्वामी, मला तुझ्याजवळ आश्रय दे आणि मला कधीही तुझ्यापासून दूर करू नकोस. हे माझे मागणे तू शेवटपर्यंत मला पुरव. माझ्या जीवनात तू खूप काही गोष्टी दिल्या आहेस, त्यामध्ये खूप माझे सर्व काही चांगले जीवन चालू आहे. आता मला दुसरे काहीच नकोय, फक्त तुझ्या माहेरी मला येण्याची संधी दे आणि माझ्या पाठीवरती तुझ्या कृपा आशीर्वादाचा हात कायमचा राहू दे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.